Welcome to Rashmi's Rasoi. Shravan महिन्यापासून भरपूर जणांचे उपवास चालू होते, आता गणपती बाप्पा पण गावी गेले. तर चला मग आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने फिश थालीची रेसिपी दाखवणार आहे. वेगवेगळे फिश वापरून आज आपण ही फिश थाली केली आहे, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आज आपण फिश थाली बनवणार आहोत. फिश थालीमध्ये घोळ मास्याचं कालवण, नंतर हे बघा अगदी मोठ्या कोलब्या आणल्या आहेत, ह्या कोलब्यांचं बटाट टोमॅटो घालून ह्याचं कालवण, तव्यातल्या शिवल्या आणि पापलेट फ्राय करणार आहोत. पण हे पापलेट आपण भरून करणार आहोत, त्यासाठी हे बघा किती मोठ्या साईजचं पापलेट आहे. मी बाजारातनच चीर मारून आणलं आहे. ह्या पापलेटामध्ये आज चटणी न भरता ही कोलबी स्टफ करून आपण फ्राय करणार आहोत. तर चला मग सर्व मच्छी साफ करून घेते, नंतर रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण गोळ माशाचं कालवण बनवूया. हे कालवण एकदम पातळ न करता थोडं थपथपीतच करणार आहोत. त्यासाठी पाव किलो गोळीचं म्हावरं आणलं आहे. हे बघा तुकड्या बघूनच तुम्हाला कळेल का किती मोठी आणि ताजी गोळ होती ती. नंतर दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या, आल्याचा तुकडा, ह्याचं ना असं जाडसरच वाटण वाटून घेणार आहोत. दोन चमचे एवढी चिंच ही आपण पाण्यात भिजत ठेवली आहे. तर चला मग वाटण वाटून घेऊया, नंतर रेसिपी बनवायला सुरुवात करणार आहोत. हे बघा आपण वाटण पण व्यवस्थित वाटून घेतलं आहे. आता लगेचच कालवण बनवायला सुरुवात करूया. गॅसवर आपण हे एक पातेलं ठेवलं आहे, ह्याच्यात दोन टेबल स्पून एवढं तेल घेणार आहोत. तेल पण छान गरम झालं आहे. आता हे जाडसर वाटलेलं वाटण आपण तेलावर ऍड करूया. वाटण तेलावर थोडंसं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लोवर ठेवते. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, दोन चमचे आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, अर्धा टोमॅटो घेतला आहे तो ऍड करूया. हळद मसाला आणि टोमॅटो वाटणासोबतच छान परतून घ्यायचा आहे. वाटण व्यवस्थित परतून घेतलं आहे. आता ह्या गोळीच्या तुकड्या स्वच्छ धुवून घेतल्या त्या ऍड करूया. त्या देखील मसाल्यामध्ये छान अशा आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहेत. मिक्स करून झाल्या की आपण ह्याच्यामध्ये हे चिंचेचं कोळ टाकूया. अगदी दोन चमचेच चिंच मी पाण्यात भिजत ठेवली होती.
मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी थोडंसं घेऊन ह्याच्यात ॲड करते. व्यवस्थित कालवण आपण मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, हे गोळीचं वगैरे माहुरं असतं ना, खूप असं पळीनी त्याला हलवायचं नाही, अगदी अलगद हातानेच हे सुरुवातीला आपण जे हलवतो ना त्याच पद्धतीने ठेवायचं आहे. आता ह्याला हाय फ्लेमवर एक छानशी उकळी काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता कालवणाला छान उकळी आली आहे. आता झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम लो करून लो टू मीडियम फ्लेमवर एक सात ते आठ मिनिटांसाठी गोळीचं माहुरं शिजवून घेणार आहोत. अगदी मिनिटभरच झाला आहे, झाकण काढून घेते आणि आता ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ ॲड करते. मीठ ॲड केल्यावर अलगद हाताने आपण ह्याला थोडंसं मिक्स करून घेऊया आणि आणखीन एक पाच ते सहा मिनिटांसाठी व्यवस्थित हे कालवण शिजवून घेणार आहोत. सात ते आठ मिनिटं झाले, झाकण काढून बघूया आपण. तुम्ही बघू शकता सुंदर असं आपलं हे गोळीचं थपथपीत कालवण तयार झालं आहे. हे बघा, वाटण न वाटता पण रस बघा त्याचा छान असा घट्टपणाच आला आहे रसाला. हाय फ्लेमवर एक त्याला छानशी उकळी काढून घेऊया. कालवणाला पण छान उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. तुम्ही बघू शकता सुंदर असं बिना वाटणाचं आपलं हे गोळीचं कालवण तयार आहे. थोडीशी कोथिंबीर ह्याच्यावर स्प्रिंकल करून घेते. झटपट असं आमच्या आगरी कोळी पद्धतीचं हे कालवण तयार झालं आहे. आता आपण कोलबीचं कालवण बनवणार आहोत. कोलबीचं कालवण बनवण्यासाठी हे बघा, तुम्ही बघू शकता किती मोठ्या साईजच्या ह्या कोलब्या आहेत. अगदी पाचच कोलब्या घेतल्या आहेत, पण आपल्या हातापेक्षा पण अगदी मोठी कोलबी आहे. ह्या कोलबीचं कालवण आज आमच्या आगरी कोळी पद्धतीने बनवणार आहोत. त्यासाठी वाटण वाटायचं आहे. मूठभर सुकं खोबरं खिचून भाजून घेतलंय, छोटासा आल्याचा तुकडा, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आहेत. पाणी न घालता हे वाटण वाटून घेऊया आणि कोलब्या पण मी व्यवस्थित साफ करून घेते. हे बघा, कोलबीचं कालवण बनवण्यासाठी पाचही कोलब्या आपण साफ करून घेतले आहेत. आम्ही कालवण बनवताना ना हा डोक्याचा भाग असाच ठेवतो, बाकी सर्व व्यवस्थित साफ करून घेतो. तर चला मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया. कोलबीचं कालवण बनवण्यासाठी गॅसवर हे पातेलं ठेवलं आहे. अगदी दोन टेबलस्पूनच तेल घ्यायचे. फोडणीला ह्या लसणाच्या पाकळ्या घालते, चार ते पाच घेतले आहेत. नंतर एक मीडियम साईजचा कांदा आपण फोडणीला घातला आहे. कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लोवर ठेवते.
हे बघा, कांदा पण आपला व्यवस्थित शिजला गेलाय. आता गॅसची फ्लेम मी हायवर ठेवते. सर्वात आधी अर्धा चमचा हळद, दोन चमचे आपला हा घरचा आगरी कोळी मसाला. हळद आणि मसाला तेलावर छान परतून घ्यायचा आहे. नंतर अगदी चारच चमचे हे सुकं खोबऱ्याचं वाटण घेतलं आहे. आम्ही ना कालवणांमध्ये खूप सारं वाटण घालत नाही, थोडंसं पातळ रसच आम्हाला आवडतो. वाटण पण छान आपण परतून घेतलं आहे. आता ह्या साफ केलेल्या कोलब्या ॲड करूया. कोलब्या ॲड केल्यावर अगदी एकच बटाटा घेतला आहे, त्याच्या फोडी करून घेतल्यात, त्या ॲड करूया. आपल्या गरजेप्रमाणे पाणी ॲड करणार आहोत. जवळपास दीड ग्लास एवढं मी पाणी ॲड केलं आहे. गॅसची फ्लेम आता हायवर ठेवते. एक टोमॅटो घेतला आहे, तो देखील ॲड करूया. आज मी कोकम न घालता चिंच ॲड करणार आहे, त्यामुळे दोन चमचे एवढी चिंच घेतली आहे. चवीप्रमाणे मीठ. व्यवस्थित कालवण मिक्स करून घेते आणि हाय फ्लेमवर सुरुवातीला एक उकळी काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता कालवणाला आपल्या छानशी उकळी आली आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि लो टू मीडियम फ्लेमवर हे कालवण एक आठ ते दहा मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. सात ते आठ मिनिटं झाले, झाकण काढून बघूया आपण. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल का कालवण आपलं व्यवस्थित शिजलं गेलंय. कोलब्या बघा, आणि बटाटा शिजायला तर काही जास्त वेळ लागत नाही. गॅसची फ्लेम हाय करते. हाय फ्लेमवर एक छानशी उकळी काढून घेऊया ह्याला. कालवणाला पण छान उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. थोडीशी कोथिंबीर ॲड करते. झटपट असं आपलं हे आगरी कोळी पद्धतीचं कोलबीचं कालवण तयार आहे. आता आपण तव्यातल्या शिवल्या बनवणार आहोत. त्यासाठी दोन वाटे मी हे शिवल्यांचे घेतले आहेत. शिवल्या पहिला आपण उकडून घेणार आहोत. शिवल्या वाफून घेण्यासाठी ह्या भांड्यामध्ये मी हे बघा थोडंसंच पाणी घेतलं आहे, अर्धा ग्लास एवढंच पाणी पुरेसं आहे. आता ह्या स्वच्छ धुवून घेतलेल्या शिवल्या आपण ॲड करूया. गॅसची फ्लेम हायच ठेवते. हाय फ्लेमवर ह्याला एक उकळी काढून घ्यायची आहे.
आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगते, शिवल्या ताज्या आहेत की नाही ते कशा ओळखायच्या. शिवल्या घेताना कधी पण अशा न बंदच हव्यात. जर उघडलेल्या असतील तर समजायच्या की त्या आदल्या दिवसाच्या आहेत किंवा बर्फातल्या आहेत. आणि जर तुम्हाला ह्या उकडून नसतील घ्यायच्या तर ह्या शिवल्या आणल्यावर ना तासाभरासाठी तुम्ही या जर फ्रीझरमध्ये ठेवल्यात तर लगेचच त्याचा गोळा निघतो, म्हणजे आपोआप ते उघडल्या जातात. त्यामुळे ही टीप मात्र लक्षात ठेवा. आता हाय फ्लेमवर एक उकळी काढून घेऊया. तुम्ही बघू शकता शिवल्यांना उकळी आल्याबरोबरच हे बघा शिवल्या लगेच उघडल्या जातात. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया आणि ह्या शिवल्या मी ह्यातला आतला गोळा काढून घेते. हे बघा शिवल्यांचे सर्व गोळे काढून घेतले आहेत. आता लगेचच शिवल्या मसाला बनवून घेऊया. शिवल्या बनवण्यासाठी गॅसवर आपण हा पॅन ठेवला आहे. तीन टेबल स्पून एवढं तेल घेऊया. मोठ्या साईजचा कांदा एक बारीक चिरून घेतला आहे, तो ॲड करते. एक चमचा आलं लसूण क्रश आहे ते देखील ॲड करून घेऊया. कांदा आणि आलं लसूण क्रश लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. कांदा झटपट शिजण्याकरता मी झाकण ठेवलं होतं याच्यावर. हे बघा कांदा पण आपला व्यवस्थित शिजला गेलाय. थोडासा परतून घेतला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद ॲड करणार आहोत. एक चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला. हे आमच्या घरच्या आगरी कोळी मसाल्यात सर्व प्रकारचे गरम मसाले असतात, त्यामुळे तुम्ही बघितलं असेल मी एक्स्ट्राचा गरम मसाला यूज करत नाही. अगदी दोन चमचे सुकं खोबऱ्याचं हे वाटण मगाशी दाखवलेलं ना तेच वाटण मी घेतलं आहे. हे बघा वाटणामध्ये थोडंसं सुकं खोबरं खिसून भाजून घेतलं आहे, लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचा तुकडा असं ते वाटण वाटलेलं होतं. वाटण देखील आपण कांद्यामध्ये छान परतून घेऊया. वाटण कांद्यामध्ये परतून झालं की अर्धाच टोमॅटो घेतला आहे मी, तो देखील व्यवस्थित मिक्स करून घेते. आता आपण हे शिवल्यांचे गोळे काढले ते ॲड करणार आहोत. शिवल्यांचे गोळे देखील ह्या मसाल्यामध्ये छान आपल्याला परतून घ्यायचे आहेत. चवीप्रमाणे मीठ ॲड करते. लक्षात ठेवा, शिवल्या असो किंवा कालवं, मिठाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवा, कारण का हे जे शेलफिश असतात ना ते थोडं खारटपणा असतो त्याच्यामध्ये. चमचाभरच चिंच ॲड करते.
आता आपण ह्याच्यामध्ये थोडंही पाणी घालणार नाहीत, असंच हे आपण वाफेवर छान शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे शिवल्या तर शिजलेल्याच आहेत, पण मसाल्यामध्ये शिवल्या छान एकजीव होतील. झाकण ठेवते आणि एक पाच मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमवर वाफ काढून घेते. पाच ते सहा मिनिटं झाले आहेत, झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता शिवल्या तवा आपला अगदी व्यवस्थित रेडी झाला आहे. हे बघा कसं छान तेल पण सुटलं, मसाला पण शिवल्यांना एकदम परफेक्ट पद्धतीने लागला गेलाय. थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. झटपट असं आपल्या तवा शिवल्या तयार आहे. आता आपण स्टफ पापलेट करणार आहोत. त्यासाठी मोठ्या साईजचा एक पापलेट घेतला आहे. हे बघा माझ्या हातापेक्षा पण मोठा पापलेट आहे. ह्याला मधना मी चीर पाडूनच घेऊन आली आहे. आणि आज आपण चटणी न भरता प्रॉन्स स्टफ करून हा पापलेट फ्राय करणार आहोत. त्यासाठी छोट्याच कोलब्या घेतल्या होत्या आणि हे अशा ना फाईनली चॉप करून घ्यायच्या, म्हणजे स्टफिंगसाठी अगदी व्यवस्थित होतात त्या. तर चला मग सर्वात आधी स्टफिंगसाठी प्रॉन्स बनवून घेऊया. पापलेटसाठी प्रॉन्सची स्टफिंग बनवण्याकरता आपण हा पॅन ठेवला आहे. अगदी एक टेबल स्पूनच तेल घ्यायचं आहे. तेल पण छान गरम झालं आहे. मीडियम साईजचा एक कांदा अगदी बारीक चिरून घेतला आहे. ह्याच्यामध्ये आपण एक चमचा आलं लसूण क्रश ॲड करणार आहोत. गॅसची फ्लेम लो करून कांदा व्यवस्थित शिजवून घेऊया. हे बघा कांदा पण व्यवस्थित शिजला गेलाय. आता आपण ह्याच्यामध्ये अगदी पाव चमचा हळद घालणार आहोत. एक चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला. गॅसची फ्लेम मीडियमवर करून घेते. हळद आणि मसाला तेलावर सुरुवातीला छान आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. कांद्यामध्ये हळद आणि मसाला शिजवून घेतल्यावर हे अगदी फाईनली चॉप केलेले जे प्रॉन्स आहेत ते ॲड करूया. प्रॉन्स पण व्यवस्थित ह्याच्यात परतून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम आता मीडियमवरच ठेवते. अगदी लो फ्लेम ठेवू नका किंवा झाकण पण ठेवू नका हे प्रॉन्स शिजवताना, नाहीतर ह्याला ना पाणी सुटेल आणि मग व्यवस्थित स्टफ होणार नाहीत. आता हे प्रॉन्स आपल्याला एक तीन मिनिटासाठी तरी ह्या कांद्यात छान शिजवून घ्यायचे आहेत मीडियम फ्लेमवर.
चार ते पाच मिनिटं झालेत. हे बघा, कोलब्या बघूनच तुम्हाला कळलं असेल का कोलब्या अगदी व्यवस्थित शिजल्या गेल्यात. आता आपण ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. नंतर ह्या कोलब्यांमध्ये मी कोकमाच्या ऐवजी लिंब पिळून घेते. थोडंसं लिंब पिळून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेते. मिनिटभरासाठी फक्त ह्याला ना आपण असंच परतून घेऊया, म्हणजे मीठ व्यवस्थित कोलब्यांना लागलं जाईल. पापलेटमध्ये स्टफ करण्याकरता आपल्या ह्या कोलब्या तयार झाल्या आहेत. ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर ॲड करते आणि गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. आता ह्या कोलब्या एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थोड्या गार करून घेणार आहोत. स्टफिंगचे प्रॉन्स गार होईपर्यंत आता आपण पापलेटला मॅरिनेट करून घेऊया. आलं लसूण पेस्ट घेते, पण एकदम ना मी फाईन पेस्ट केली नाही ह्याची, थोडंसं असं ना जाडसरच ठेवलं आहे. चवीप्रमाणे मीठ ॲड करते, पाव चमचा हळद, एक चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, अर्धा लिंब ह्याच्यावर पिळून घेऊया. पापलेटला व्यवस्थित मॅरिनेट करून घ्यायचंय. पापलेटला आपण व्यवस्थित मॅरिनेट करून घेतलं आहे आणि हे कोलब्या पण गार झाल्या आहेत. आता व्यवस्थित स्टफ करून घेऊया. आतपर्यंत व्यवस्थित त्याला स्टफ करून घ्यायचे आहे. हे बघा, व्यवस्थित ह्या कोलब्या आहेत ना आपण ह्याच्यात स्टफ करून घेतले आहेत. आता ह्या पापलेटला ना आपण अर्ध रवा आणि अर्ध तांदळाचं पीठ असं घेतलं आहे, दोन्ही मिक्स करून घेऊया आणि पापलेटला ह्याच्यानेच कोट करून घेणार आहोत. आता हा स्टफ केलेला पापलेट ह्या रवा आणि तांदळाच्या पिठामध्ये व्यवस्थित कोट करून घेऊया. तुम्ही फक्त रवा किंवा फक्त तांदळाचं पीठ देखील वापरू शकता. पापलेट फ्राय करण्याकरता आपण गॅसवर हा तवा ठेवला आहे. दोन टेबलस्पून एवढंच तेल घेते सुरुवातीला. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. हे बघा, तेल पण व्यवस्थित गरम झालं आहे. आता हा भरलेला पापलेट आपण तव्यामध्ये सोडणार आहोत. गॅसची फ्लेम लो टू मीडियमवरच ठेवायची आहे पापलेट तळताना. एक बाजू जवळपास एक दीड मिनिटासाठी तरी व्यवस्थित फ्राय करून घेऊया.
दीड ते दोन मिनिटं झालेत. आता आपण हा पापलेट पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता एक बाजू अगदी व्यवस्थित फ्राय झाली आहे. आता मागची बाजू पण आणखीन दीड ते दोन मिनिटासाठी तशीच फ्राय करून घेणार आहोत. आणखीन दीड ते दोन मिनिटं झालेत. पुन्हा आपण हा पापलेट पलटवून घेऊया. तुम्ही बघू शकता मागच्या बाजूनी पण हा पापलेट अगदी व्यवस्थित फ्राय झाला आहे. आता हा पापलेट थोडासा तव्याच्या साईडला करून घेते, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं तेल आहे ते निघून जाईल. तर चला मग सर्व डिशेस आपल्या तयार झाल्या आहेत. आता आपण लगेचच ताट सर्व करायला घेऊया. आजच्या फिश थालीमध्ये मोठ्या कोलबींचं कालवण, तवा शिवल्या, नंतर स्टफ केलेलं प्रॉन्सनी हे पापलेट फ्राय आणि घोळ मास्याचं कालवण तयार झालं आहे. आता लगेचच ताट वाढायला घेऊया. ताट वाढताना सर्वात आधी प्रॉन्सनी स्टफ केलेला हा पापलेट आपण सर्व करतोय. तुम्ही बघितलं असेल किती सोप्या पद्धतीने सेम रेस्टॉरंट स्टाईल आपला हा स्टफिंगचा पापलेट तयार केला आहे आपण. आता आपण आमच्या आगरी कोळी पद्धतीने हे कोलबीचं कालवण सर्व करून घेऊया. अगदी थोडंसंच वाटण वापरून एकदम परफेक्ट असं आमच्या आगरी कोळी पद्धतीचं हे कोलबीचं कालवण आपण तयार केलं आहे. हे कालवण तुम्ही भाकरी, चपाती किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. नंतर हे घोळ मास्याचं कालवण. गोळीची मच्छी तर सर्वांनाच आवडत असते. नॉर्मली आमच्या कोळी लोकांच्या लग्नात ही गोळीच्या मच्छीचं कालवण आवर्जून हळदीला केलं जाते. वाटण न वापरता अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हे घोळ माशाच्या कालवणाची रेसिपी दाखवली आहे. नंतर शिवल्या मसाला. शिवल्या तर सर्वांनाच आवडत असतात, पण खूप सारं वाटण न वापरता अगदी थोड्याशाच वाटणावर चमचमीत अशा ह्या आपण शिवल्या मसाला तयार केल्या आहेत. तुम्हाला पण जर मी बनवलेल्या आमच्या आगरी कोळी पद्धतीची ही फिश थालीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने ही फिश थाली एकदा तरी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही फिश थाली कशी झाली आहे ती. जर मी तुम्हाला बनवलेल्या ह्या फिश थालीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.